बदलापूर इथं झालेल्या बालिकांवरील अत्याचार प्रकरणी महाविकास आघाडी रत्नागिरीतर्फे जयस्तंभ इथं राज्य सरकारने घेतलेल्या भूमिकेसंदर्भात काळ्या फीत लावून निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर या ठिकाणी आमच्या ज्या अल्पवयीन मुलींवर जो अत्याचार झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून खरं तर संपूर्ण बंद पा पाळण्याचा सूचना आमच्या महाविकास आघाडीने दिल्या होत्या, परंतु कोर्टाने आदेश दिल्यामुळे तो बंद आम्ही अशा पद्धतीनं सा हे करतोय की प्रत्येक तालुक्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी सर्व एकत्रित येऊन तोंडाला काळी पट्टी बांधून किंवा काळे झेंडे दाखवून हा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतोय. खरं तर आमच्या महिला भगिनींच्या मनामध्ये एवढी मनामध्ये चीड निर्माण झालेली आहे की आज दिवसेंदिवस आज आपल्या भा महाराष्ट्रामध्ये असेल, आपल्या भारत देशामध्ये असेल, अगदी प्रत्येक ठिकाणी असे अत्याचार मुलींवर किंवा महिलांवर होत आहेत. आज आमची एकही महिला आज सुरक्षित नाही अशी आमच्या भावना मनामध्ये आहे. आज आमच्या महिला अक्षरशः मनामध्ये त्यांच्या एवढी चिंता आहे की आमच्या मुलीला आम्ही कशा पद्धतीने शाळेत पाठवायचं, क मुली आमच्या कामावर जात आहेत त्या सुरक्षित घरी येतील की नाही, अशी चिंता आज आमच्या महिलांच्या मनामध्ये आहे. आज महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना आमच्या महिलांसाठी राबवली आहे, परंतु ही लाडकी बहीण योजना खरं तर आम्हाला आम्हाला ते पंधराशे रुपयांची गरज नाही आहे, तर आम्हाला सुरक्षा योजनेची खरं तर गरज आहे. तर आमच्या मुख्यमंत्री महोदयांना आमची कळकळीची विनंती आहे की आमच्या महिला भगिनी कशा सुरक्षित राहीत यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहा आणि असे जे अन्याय अत्याचार करणारे जे नराधम आहेत त्यांच्यावर लवकर लवकरात लवकर क कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना ह्या अशा गुन्हेगारांना फाशीची शिक्षा खरं तर होणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर होणं ते गरजेचे आहे. शिवाजी महाराजांच्या काळात जसं एखाद्या स्त्रीवर अन्याय झाला तर तिला ती त्याच्या तो अत्याचार अत्याचार करणाऱ्याला नराधमाला कडेलोट केला जायचा किंवा फाशीची शिक्षा दिली जायची, तशी शिक्षा किंवा तसा जो कायदा आज आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या भारत देशामध्ये कायदा पारित होणं ही आमच्या सर्व महिला भगिनींची मागणी आहे. धन्यवाद.
बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर जो अत्याचार झाला त्याचा निषेध करण्यासाठी आज खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रभर बंद करण्याचा निर्णय महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून जाहीर करण्यात आला होता. परंतु माननीय उच्च न्यायालयाने निर्णय दिल्यामुळं आज आम्ही बंद न करता जनतेच्या मनातल्या या संदर्भातल्या ज्या काही भावना आहेत त्या भावना व्यक्त करण्यासाठी आज आम्ही एकत्र आलोय. आज आम्ही या ठिकाणी तोंडावर काळी पट्टी बांधून आणि काळे झेंडे दाखवून आम्ही या गोष्टीचा निषेध करतोय. खरं तर हा सगळा सगळा प्रकार घडल्यानंतर ताबडतोब त्यांच्यावर पोलीस कारवाई होणं आवश्यक होतं, पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बारा बारा तास एफ आय आर दाखल करायला लागले, त्याची कारणं काय ती सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि मग कुठेतरी असा प्रश्न निर्माण होतोय की सरकारनं या आरोपींना फाशीची शिक्षा होण्यासाठी जी काही कारवाई करणं आवश्यक होतं ती कारवाई ताबडतोब करणं आवश्यक आहे, पण ती होताना दिसत नाही. आणि म्हणून या संवेदनशील सरकारचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय. आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे जे काही रोज नवीन नवीन जे प्रकार घडतायत ते कुठेतरी थांबले पाहिजेत. आणि ह्या ज्या आमच्या शाळकरी मुली आहेत, या ठिकाणी आमचे जे महिला भगिनी आहेत त्यांना कुठेतरी न्याय देण्यासाठी, त्यांचं खऱ्या अर्थानं संरक्षण करण्यासाठी या सरकारनं पुढाकार घ्यावा आणि उपाययोजना करावी अशा प्रकारची या निमित्तानं मी मागणी करतोय.
झालेल्या लहान मुलींच्या वर झालेले अत्याचार याच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीने आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, परंतु कोर्टाने दिलेल्या निर्णयामुळे आज या ठिकाणी आम्ही फक्त काळ्या पट्ट्या लावून या गोष्टीचा निषेध करत आहोत. महाराष्ट्रातील तसंच देशातील महिलांवर जे अत्याचार होत आहेत, हे अत्याचारपासून जे अत्याचार करणारी लोकं आहेत त्यांना जास्तीत जास्त कडक शासन झालं पाहिजे. त्यांना अशा प्रकारचं शासन झालं पाहिजे की पुन्हा कोणी अशा प्रकारचे अत्याचार करण्यास धजावणार नाही. याकरिता आम्ही या ठिकाणी एकत्र आलो आहोत. आज या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन या गोष्टीचा निषेध करत आहोत.